दोन हजार पंचवीस ऑलमोस्ट आता संपत आलेला आहे. दोन हजार पंचवीस वर्षामध्ये अनेक कलाकारांनी लग्नगाठ बांधली, त्याचबरोबर साखरपुडेही केले. चला तर मग बघूया कलाविश्वातील कोणत्या अभिनेत्यांनी आणि अभिनेत्रींनी लग्नगाठ बांधली आहे. पहिला अभिनेता आहे अक्षय केळकर. अक्षयनं आपल्या लहानपणीच्या मैत्रिणीसोबतच लग्न केलं आहे. साधना काकतकर असं तिचं नाव आहे. हे लग्न नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. दहा वर्षापासून साधनाबरोबर तो रिलेशनशिपमध्ये होता. दुसरा लोकप्रिय अभिनेता आहे अक्षर कोठारी. अक्षरनं सुद्धा आपल्या लहानपणीच्या मैत्रिणीबरोबरच लग्नगाठ बांधले आहे. सारिका खासनीस असं तिचं नाव आहे. हे त्याचं दुसरं लग्न आहे. या विवाह सोहळ्याचे काही फोटो त्यानं सोशल मीडियावर शेअर केले. पुढचा अभिनेता आहे अभिषेक रहाळकर. यानं आपल्या लग्नाची घोषणा अगदी औपचारिक पद्धतीनं केली नव्हती. लग्नाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि त्यानंतरच सगळ्यांना कळालं. त्याच्या पत्नीचं नाव आहे कृतिका. अभिषेक रहाळकर हळद रुसली कुंकू हसलं या मराठी मालिकेतून प्रमुख भूमिकेमध्ये साकार करून प्रसिद्ध झाला आहे. लक्ष्मी निवास या मालिकेतील जान्हवी अर्थातच दिव्या पुगावकर हिनं सुद्धा विवाह गाठ बांधली आहे. सोळा फेब्रुवारी रोजी दिव्याचं लग्न झालं. अगदी थाटामाटामध्ये आणि मोठ्या प्रमाणात तिनं हा एन्जॉय केला. अक्षय घरत सोबत तिचं लग्न झालं आहे आणि नवीन आयुष्याची तिनं सुरुवात केली आहे. बिग बॉस मराठी तीन फेम अभिनेता जय दुधाणेनं सुद्धा त्याच्या गर्लफ्रेंडशी म्हणजे हर्षला पाटीलशी साखरपुडा केला आहे. या समारंभाचे सुंदर फोटो हर्षलने सोशल मीडियावर शेअर केले होते आणि त्याबरोबर कॅप्शन सुद्धा लिहिली होती, एका नव्या प्रवासाची सुरुवात. महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम कॉमेडी अभिनेता निमिष कुलकर्णी याचा साखरपुडा कोमल भास्कर हिच्याशी झाला आहे. हा कार्यक्रम अगदी खास आणि पारंपरिक पद्धतीनं पार पडला. दोघांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर साखरपुड्याचे फोटो शेअर झाले आणि चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. लोकप्रिय अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिनं सुद्धा चाहत्यांना नुकताच सुखद धक्का दिला. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमधून ती प्रसिद्ध झाली. तिचा साखरपुडा खास थाटामाटामध्ये पार पडला. या क्षणांचे काही फोटो शेअर करत तिनं चाहत्यांना ही बातमी दिली. अभिनेत्रीचा साखरपुडा शिवसेना शिंदे गटातील नेते माजी आमदार सदा सरवणकर यांचा थोरला मुलगा समाधान सरवणकर याच्याशी पार पडला आहे. आप्पी आमची कलेक्टर झी मराठीची खूप प्रसिद्ध मालिका. या मालिकेतील नायिका शिवानी नाईकने नुकताच साखरपुडा पार पडल्याची बातमी दिली आहे. या दोघांच्या साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर नुकतेच शेअर झाले. अमित रेखीबरोबर तिनं साखरपुडा केला आहे. अमित रेखीबद्दल सांगायचं झालं तर तो टीव्ही क्षेत्रातील एक ओळखीचा चेहरा आहे.
भाग्य दिले तू मला या कलर्स मराठीवरील मालिकेमध्ये तो काम करत होता. याच मालिकेमधून त्याला प्रसिद्धी मिळाली. नुकताच सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडचा सुद्धा साखरपुडा पार पडला आहे. प्राजक्ताच्या नवऱ्याचं नाव आहे शंभूराज खुतवड. छत्रपती शंभूराजे यांच्या पत्नीची भूमिका तिनं खूप उत्तम पद्धतीनं साकार केली होती आणि तिनं शंभूराज नावाच्या व्यक्तीसोबत लग्नगाठ बांधण्याचा निर्णय घेतला आहे. तर या जोड्यांमधील कोणती जोडी तुमची फेवरेट आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.